महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. आज या ठिकाणी आषाढी वारीनिमित्त जी मुक्ताईची पालखी आहे, मग मुक्ताई पालखी सोहळा जो आहे तो या ठिकाणी आज बीडमध्ये आहे. आपल्यासोबत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार म्हणजे पिंगळा या ठिकाणी त्यांचा जो महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे ते आपल्यासोबत विशाल महाराज खोले आहेत. अ, बाबाजी, काय सांगाल, एकंदरीतच दरवर्षीप्रमाणे आपल्या या दिंडीचं नियोजन आहे, मात्र यावर्षी वेगळं काय आहे?
रामकृष्ण हरी. शरणागत दिनार्थे परित्राण परायणे सर्वस्याते हरे देवी मुक्ताबाई नमोस्तुते. आगळा वेगळा वारीचा आनंद दरवर्षीच असतो, पण यावर्षी मुक्ताबाई पालखी सोहळ्यामध्ये उत्साह हा आहे की दिंड्यांची संख्या आणि दिंड्यांना अनुक्रमांक देण्याचं काम सोहळा प्रमुख गुरुवर्य रवींद्रबाबा हरणे यांनी केलेलं आहे. हा आधी दिंडी सोहळा होता, पण हा पालखी सोहळा व्हावा, कारण अत्यंत मानाच्या ज्या शासनमान्य काही पालख्या आहेत त्यातल्या सात पालख्यांमधली सगळ्यात मोठी मानाची पालखी म्हणून ज्या श्री संतांकडे बघितला जातं ती मुक्ताबाईंची पालखी आहे. ही पंढरपुरात इतरत्र सगळ्या पालख्या ह्या दशमीला पोहोचतात, परंतु ही पालखी अष्टमीला पंढरी क्षेत्रामध्ये पोहोचते, जेणेकरून ज्ञानोबारायांना, तुकोबारायांना आधी करून सगळ्या संतांना घ्यायला मुक्ताबाईला वाखरीला सामोरं जावं लागतं आणि सामोरं जाण्याकरताचा जो मान आहे तो नामदेवरायांसमवेत मुक्ताबाईला आहे. नामदेवराय आणि मुक्ताबाई असं सामोरं जाऊन सगळ्या संतांना घेऊन येत असतात. इतकी मोठी मानाची पालखी असून दिंडी सोहळा आहे. बऱ्याच माझ्यासारख्या अनेक कीर्तनकारांना असं वाटायचं की आपणही विदर्भ, खानदेश, मराठवाडा, मध्य प्रदेश या चारही भौगोलिक प्रदेशातून किंवा आंध्र असेल, कर्नाटका असेल, इथून आपण दिंड्या काढाव्या आणि मुक्ताबाईसोबत चालावं. एक वारी ज्ञानोबारायांसोबत, एक तुकोबारायांसोबत, एक मुक्ताबाईसोबत. तर ती आता मुभा झाली. म्हणजे एका भागातली लोकं न येता वेगळ्या वेगळ्या दिंड्यांचं जे विभाजन झालं त्याने खूप आनंद आहे. सगळ्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून आलेली मंडळी पांडुरंगाचा एका हाकी धावा करताय, तो आनंद काही, ती अनुभूती काही आगळी वेगळी यावर्षी पाहायला मिळते.
बाबा, तुम्ही तीस दिवस चालताय, याच्यामध्ये काय म्हणजे आनंद कसा घेता? तीस दिवस तुम्ही स्वतः चालता.
तीस दिवसामध्ये प्रत्येक दिवशीचं एक वेगळं औचित्य, वेगळा आनंद, वेगळं गाव, वेगळी दुपार, वेगळी सकाळ, वेगळी संध्याकाळ आणि या पालखी सोहळ्यामध्ये अनुभवता येते. आमची पहाट तशी तीन वाजेपासून चालू होते. म्हणजे इथले वारकरी आम्ही जर ठरवलं सगळं तर मला असं वाटतं अडीच ते पावणे तीनला उठून साधारणतः साडेतीनपर्यंत आपली सगळी व्यवस्था आवरून आणि लगेच काकडा चार वाजेला काकडा आईसाहेबांचा, चार ते सहा, सहा वाजेला आईसाहेबांची महाआरती संपन्न होते आणि सहाला महाआरती महाआरती झाली का ज्ञानोबा तुकारामी भजन चालवून मग तिन्ही मालिका, भोपाळ्या, वासुदेव, आंधळे, पांगळे, नाट, बहिरा, मुका, जोगी हे सगळे प्रकरणं म्हणत म्हणत आम्ही दुपारच्या विसवापर्यंत येतो. दुपारनंतर आम्ही गवळणीचं प्रकरण असेल, तीर्थावळीचं असेल, हे सगळी प्रकरणं म्हणत प्रत्येक गायकांना, प्रत्येक वादकांना त्यामध्ये संधी देत असताना प्रत्येकाला आपली कला, आपलं कौशल्य प्रदान करत असताना चिकित्सेने सगळी मंडळी बघत असतात.
त्यामुळं आनंदाचं उधाण, पूर आला आनंदाचा, फक्त आनंद नाही, आनंदाचा पूर म्हणजे मुक्ताबाईचा पालखी सोहळा आहे.
बाबा, तुम्ही आताच सांगितलं आंधळे पांगळे लुळे, तर हे जे वारकरी आहेत यांच्यासाठी सरकारनं थोडक्यात काय करायला हवं तुम्हाला असं वाटतं?
हे वारकऱ्यांकरता सरकार करत आहे, करण्यासारख्या खूप काही गोष्टी आहेत. पालखी सोहळा हा ही काही समस्या असल्या तर त्या एका वेळेस न सुटणाऱ्या समस्या आहेत. जसं आता बाबांनी सांगितलं की पालखी तळाची व्यवस्था असेल, ती तळाची व्यवस्था झाली पाहिजे, जेणेकरून मुक्ताबाईसारखं दैवत त्या तळावर विसावेल, त्या तळावर सगळे कार्यक्रम होतील. काही आता आम्ही शहागडला एक मुक्ताबाईच्या स्नानाचा घाटासंदर्भातली माहिती घेतली, त्या माहिती संदर्भात शासनाने तिथलं व्यवस्था करावी. आणि सगळ्यात मोठी आमची मागणी अशी आहे, जे आदरणीय देशाचे रस्ते मंत्री ज्यांच्याकडं खातं आहे रस्त्यांचं, ते नितीनजी गडकरी, त्यांना आमची नम्र प्रार्थना आहे, विनंती आहे आणि महाराष्ट्र सरकारला विनंती आहे की हा जो मार्ग आहे मुक्ताबाईच्या पालखीचा, या वाटेला नावच आपण मुक्ताबाई पालखी मार्ग द्यावं, जेणेकरून जसा ज्ञानोबारायांचा सोहळा पंढरी क्षेत्राच्या दिशेनं चालत असताना आम्हाला ट्रॅफिकचा खूप मोठा त्रास आहे. आम्हाला जालना शहरातून यावं लागतं, बुलढाण्यातून यावं लागतं, चिखलीतून यावं लागतं व बीड चिरत यावं लागतं. त्यामुळं आमची जर प्रशासनाने स्वतंत्र व्यवस्था त्या रोडला कडेला, जसं आपण सर्व्हिस रोड म्हणतो ज्ञानोबारायांच्या सोहळ्याकरता आहे, तसं आम्हाला जर उपलब्धी करून दिली तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने या मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्यात चालणाऱ्या वारकऱ्यांना आपण काहीतरी दिल्यासारखं मलाही सांगता येईल सरकारना.
आपल्यासोबत महाराष्ट्रातील जो पिंगळा या ठिकाणी फेमस आहे ते विशाल महाराज खोले या ठिकाणी आपल्यासोबत होते. त्यांना सरकारकडं काय मागण्या केल्यात आणि सरकार त्यांच्या मागण्याकडं कसं पाहतंय हे आपण वेळोवेळी पाहणार आहोत. वेळोवेळी तुम्हाला मी अशाच अपडेट्स देत राहणार आहे. कॅमेरामन प्रशांतसह मी बाप्पासाहेब भांगे, बीड.